बाई, आणखी कशी हरकल्या बघ.
पाहुणा आमच्या घरला एवढी आल्यात, पाणी संपले.
पाहुणा आल्यात घराकडे, लय पाणी सपलंय. पाहुणे यावं का नको ग?
पाहुणं काम केला तर या, बिनकामाचं तुम्ही आला तर.
आजीचा नातू मोटरपाशी फिरायला, त्यामुळे आजीला टेन्शन आलंय.
मग काय ते आधीच स्वतःवर येईल की सगळं राहू दे, ते का पाहुणं पै राहू दे.
जीव खालवर वाला.
जीव खालवर व्हायला हिचा.
हा, होय मग काय.
आणि बिचारी आमची मामी, हिला कामं लावल्यात.
हं. काय काम आता उठून होय.
आणि हे ओळू इथे झोपलाय.
हे तुझाच आहे चिरंजीव.
कॅमेरा तुमच्या तर फिरव की मग.
हे ओळू इथं झोपलाय. उत्कर्ष ये बाळा, आजीचा जीव वर खाली वाला. पिल्ल्या ये, पिल्ल्या, पिल्लू ये बा. आजी बघ कशी जीव गुदमर लागत करले. ये ये बाळा.
हिला काय लागत होतं मी.
आणि हे आल्यावर जातोय फाशीवर. काय बोलतय?
आई मेहंदी बघू ग. अगो बाई, आ मेहंदी रंगल्या. आजीत कुठं लिहिले यात? कुठं आहे?
हृदयात.
कुठं आहे? नो दिसाले ते.
आहे की.
AJIT बघ कसली हरकली बघ. कर बाबा का हातावर अश्विनी लिहित नाही बाई.
तुला काय बायकोच ना बालीवल.
हा काय 17 60 ABCDEFG सगळंच लिहिते. काय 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 कळत नाही, काय नाही.
देऊ दे.
हा रोज दाढी करून पप्पा फिरायला काय जाते?
देऊ देत. जाऊ देत की.
नवीन नवीन बूट काय आणते आठवड्याला?
जाऊ द्यात, आणू द्यात, घालू द्यात.
3-3 हजारची पॅन्ट काय आणते महिन्याला 2-2 3-3.
मला काही फरक पडत नाही. म्हातारपणी माझ्यापाशी यायला लागतंय.
पप्पा सांगितलं मला, मला काय गरज नाही कोणाची म्हणून.
हम्म. असू दे, म्हणायचं असते तसं.
आणि हिला पण कामं लावल्या तिथं. धुणं आता ही भांडी धुवून आली.
काही नाही, आता उठल्या ना.
आता उठल्या? हा खरं सांगा, ही माझी बायको काम केले का नाही? हा
होय, लय काम बसतच नाही, काय करायचं.
हा मग तू नावं ठेवू नकोस, गॅस टाकी पलीकडे फुटल.
मी ना फुटत नाही. फुटत असलं तर बुच बसल इथं बाई बाई बसल्या म्हणून.
वय नातवाचे अजून लग्न बिग्न आहेत.
हम्म. म्हणजे बघणारच आहे का? तुझ्या का पोटात दुखालय? मी बघणार आहे सगळ्यांची लग्न. तू मस्त घालाय बघ.
सगळ्यात पहिलं लग्न कुणाचं होणार?
कुणा तर उद्या यशाच.
हे यशा नाही होणार, देवीच होते.
नाही
ये बाकी परत.
देवकी काय लवकर करणार.
अजित खोत नियोजन काय?
हम्म.
आहे की मसरांच्या शर्ती आता.
मसरांच्या शर्त्या आहे.
त्याच्यावर बसवीला.
मग ते पळणार आहेस, बघणार आहेस?
मसरांच्या शर्त आहेत, बायकांच्या नाहीत पळायच्या.
बघणारच काय विचारलो? अगं बघणारच काय विचारलो मी?
बघणारच की, त्याच्यासाठीच आलोय. चालतं.
काय काय अक्षय काय म्हणले? अक्षय काय म्हणले?
गेली पळत.
काय पप्पा करायला सा बघ की काय म्हणणार. ए गव बसा की हो.
इथं अंकी हाय. कुठं भांडे धुवायला बाई तू?
कोण भेटतो?
तू पोरगी कसं कुठं भांडे धुतलीस तू? इथं कुठं आहेत चार घागरीच? हा, निसर्गरम्य वातावरणामध्ये अंकिता भांडे घासत असताना हात काढकी, हात काढकी. हा हिजी गोट्या, हिची बी केस एवढीच राहिलं तर की
गप रे. गप की दाद्या. केस माझे आहेत बाबा.
हिची चालल्यात आता केस.
तुझ्यामुळेच की, तुझ्यामुळेच.
हा तर मामी, जावाई कशाला पाहिजे तुम्हाला?
कसा म्हणजे?
जावाई कसला पाहिजे अंकीला?
ए वत ग. ए गोट्या दिली. ती घागर भरली का बघ जरा. ती घागर भरली ते हे कशी त्यात
आमच्यात मिक्स व्हावा असा पाहिजे.
अगं बाई, अंकी कशी हरकल्या बघ.
पाहुणा आमच्या घरला एवढी आल्यात, पाणी संपले.
पाहुणा आल्यात घराकडे, लय पाणी सपलंय.
ते बस ग पाणी त्यात.
मामी सांगितलं नाही सा
आमच्यात मिक्स व्हायसारखा.
मिक्स का आता काय पाणी बी भरत्या पोरगी, तुम्ही बघू शकताय. तर ह्या पोरगीचं लगीन यंदा करायचं आहे आता.
मुलगीला समजून घेणारा असावा.
खरे पोरगी बी घ्यायला पाहिजे की, होय का अंके? पोरगी बी घ्यायला पाहिजे की समजून.
दादा ग बस की. उगाच काय पाणी भरते आता व्हिडिओ करतात.
घेणार नाहीस तू? बरे हो, घेऊन बसली बघ लगेच, लगेच नातीला घेऊन बसली बघ.
तीच येऊन बसल्या.
तुझं काय
कपडे घरी घरातले.
नंदजवळ बसल्यात की लय पटवून घ्यायचं, लय पटवून घ्या म्हटलं.
बघितलीस काय बोलतो?
मग भाऊजाला मारतात काय?
बघ की बोलतोय.
नंदा पाहिजे होत्या वांड, मग कळालं असतं.
ऐ ऐ.
लोकच कमेंट करून सांगतात. अक्षय काय, अक्षय तुझ्या मनातलं सांग. हा
ह्याच्यापेक्षा वांड.
म्हणजे पाहिजे का नको?
तेच म्हणा, ही म्हणली आमच्यापेक्षा वांड पाहिजे होते, ह्यांच्यापेक्षा वांड कुठे हुडकाय सांग.
कुठं हुडकायचं?
पहिला ह्याच आहे. पहिलाच काय पटलं.
होय ग Akshay, student of the year झालीस तू.
नाही, लिस्ट मध्ये नाव आले अजून बघूया.
परी.
कमीत कमी 43 किलो वजन लागते त्याला.
काय सांगतोस?
हा
हे जान्हवीच आहे. शॉर्टलिस्ट करतील की मग त्यात जाईन मग मी.
26 किलोची आहेस तू.
एक दे पुरी तिला आता.
हे बाबा, हे एवढे बी काढू नकोस रे.
सगळ्यांनी एक एक देतो की बाई. ए थंड अहो ती जाम.
काय पाहिजे
ती काय आणली बघ गोळा करून.
ताई चहा घ्या. ए दे.
असं फुलपात्राच्या कोणाकोणाच्या घरात येतोय?
सगळीकडेच.
मामी आकडे दुधात केलाय काय?
मला दे की,
दूध नाही आहे बाळा आता.
मला दे की.
विकत आहे.
ए बाळा, ते बॅग दे रे.
यात दोन नातू कमी दिसायला दोन्ही.
शिरोलीचे.
हा, कोण कोण पाय दाबणार त्याला यात्रेत जायला पैसे देणार.
500 मिळणार. 500.
या 1000 देतो.
दिले काय घेतले?
हा, अरे रे रे,
ए मामा पाहिलं घेतलास.
माझंच पाहिजे का तुमचं?
परीला काय नाही. उत्कर्ष कुठं आहे?
वो एक पैसे के लिए हम तुम्हारे पैर, मेरे खुद के पैर दुखा रहे हो.
उत्कर्ष, पाय दाबा की पैसे देतो.
यात्रेला.
पप्पांचा बरं दाबतोस रे?
यात्रेत जाणार का नाही तो?
काय म्हणालाय मामा?
यात्रेत परे परे पाय दुखाल्यात माझं.
पप्पांचा बरं दाबतोस.
आ ए परे, पाय दुखाल्यात जर दाब की, दाब.
मुख्या मुख्या दाखव.
जाणून दे का दाबाल्या बघ कशी उभारल्या. परी आमची शानी बाळ, माझं एकच पिल्लू आहे माझं. परी माझं शान आहे.
ए, कुणाला बिस्किट पाहिजे पाव?
हा, ए विचारलास का बॅग आलास ग?
ए घे बाबा.
पाहुणं पाहुणं यावं का नको ग?
पाहुणं काम केला तर या, बिनकाम कशाला आला तर?
अंकू दीदी मला हेच टेन्शन
ए गो, माझं पाय, माझं पाय मोडल, ते मोडला अगोदर.
ए, त्याला पळवायचं म्हशीच्या लायकी.
अंकू दीदी मला हे एकच टेन्शन आहे, तुझं लग्न कधी होणार?
ए, तोंड बंद कर तू.
कधी होणार? तुम्ही बी नवरा आहे आमच्या अंकू दीदीला ढोंडा.
त्याला अडवून कसा बसला? ए दाद्या, ए दाद्या, ए दाद्या.
थाप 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 वस्तीलाच गाडी गेली.
आले बघ, आले बघ. इकडे पाहिजे.
आणि आमची मस्त तिथं बसल्या.
येऊन बघून जावं, सरळ सरळ सांगायला काय वाटतं असं माणूस बाबा का फोन करतोय?
ए मैऱ्या, ए मैऱ्या, ते आमची मस्त पळणार काय विचार की.
येताना आले मी, पण नंतर अनेक दुसरी पण
ए तू पळणार काय?
अंकू दीदी पडकर.
त्यालाच म्हणतात मस्त पळवणं, त्यालाच म्हणतात मस्त पळवणं. फास्ट नाही की ते कसं बघायला, कसं बघायला ते.
होय की नाही जोरात आहे. वाकून बघायला बघ.
आणखी तू का पळलीस की नाही?
तू तुझ्या माग, म्हणजे मी गाडी मारतो, तू पळ की. चालते की नाही?
तर मस्त मागा द्या.
नाही, मी गाडी मारतो म्हणलो रे, तू माझ्या मागे पळ वहिनी आणि तू.
वरडायचं वरडायचं काय वरडायचं?
बाबा
अरे.
इथं इथनं असतात.
शेवटची आता.
काय वळवतोय तोपर्यंत आपण आत गेलो पण.
अंकी
सेम अंकू दीदीच्या बहीणच होती.
तू पळणारच काय ग?
काळा कलर कोणाचा आहे?
अंकू दीदी, अंकू दीदीच्या बहीणच होती.
आहे तू कोण? अक्षय
नाही नाही.
खताच्या घरात आणि एक हाल आलाय आणि पोरगीला आमच्या दूध.
ते नव खोताई पुरी गेला की उद्धार वाले त्या घराचं.
बाप रे दाद्या, काय करावं?
कसं स्थळ कसं पाहिजे मामा, कसं पाहिजे प्रतीक्षा?
वा ते बरोबर नाही.
खोताच्या पोरींना काही बोललं ना तर लगेच राग येतो.
आली बघ
हा
एका पोरीला बोललं तर दुसऱ्या पोरीला लगेच राग येतो. काय खोताच्या चालवा लागल्यात म्हणून.
इकडं दोन ह्यांना घे की, ह्या आतून नाही त्या.
ए बाबा,
मी निर्लज्जच नाही काय, त्यामुळे काय मला राग येत नाही काय.
दाजी बाहेर काढायचा काय संबंध आहे?
दाजी उलट शांत आहेत.
आणि तर नुसतं डोळं मोठं केलं तर दाजी घाबरतात.
डोळं मोठं करून, डोळं मोठं करायचं.
होईतच नाही तुझं डोळं मोठं कर बघू.
खूप आगाऊ आहे.
तर पोरगीचं लगीन करायचं आहे. अंके मस आली का बघ जरा. अंके
दाद्या गप की दाद्या.
मस आली तर काय बघ, जा जरा गल्लीत काय गोळा होते काय बघ. सकाळी खीर घेऊन आलीस ना अंके? ए अंके, ए अंके, सकाळी खीर आणलीस ना डब्यात ना?
ए ती प्रसाद आलेला घरला त्या मागा गेलो नव्हतो आम्ही.
ते खीर गोळा करून घेऊन आल्या. या आत्ती तर शिकल्या अंकी, गोळा करून घेऊन येऊन सगळं. हे गल्लीत गल्लीत फिरतंय, कोणा कोणा घरात भजी शिजल्यात बघायला.
आम्ही काय करत नव्हतो.
झालं मागा माग काय वहिनी चारच म्हशी पडल्या बघा.
चारच पळायचं. मग काय तुला काय म्हणायचं आहे?
मग ही एक वहिनी, ही एक वहिनी.
काय करणार रे तू? पळणार काय मस? हा तू तुझी पळव, तू तुझी तुझी पळ.
ती ती पंढरपुरी बसायची. काय ती पंढरपुरी बसायची.
अंकित नंबर कर पहिला आला असता
ए बायकोला म्हणाला त्याच्या
काय?
होय, आता काय.
गीता वहिनीला.
गीता वहिनी पंढरपुरी मत म्हणालाय.
धनंजय, उदयपेक्षा सर ही काय ना सरोजिनी जास्त पळणार, गॅरंटी.
सरोजिनी. हा.
अगं उदय कशाला पळतोय? उदय गाडी घेऊन कापड दाखवणार. पळ पळ पळ.
मम्माला पळूया.
हा, बरोबर.
ए, हे काय मग हे असं असते व्हय रे?
हा
ते नाही, मग हे काय चुकीचं आहे.
मग तू बँक अकाउंट नंबरच विसर. यो हे जी ओळख करून देतो, ह्यो माझा व्हिडिओ सगळा अपलोड करतोय.
उदय विलासराव खोत.
उदय विला तुला बरं लागले ग. हा, आणि अजित खोताकडे म्हटलं कसं म्हटली ही लगेच अजित खोत.
विलास खोत मोठा आहे, अजित खोत बारका आहे. काय असेल ते विलास खोताकडे जायला पाहिजे.
कंसात काय?
अगं काका म्हणजे
या घोसरवाड मधून आम्हाला बी सवय लागल्या सगळ्यांनी अरुचरी करायची.
एक चुलता तो माझा.
हा, इलास कुठं आहे, अजित कुठं आहे?
नाही, ते इंदाई म्हणते, काय म्हणते इंदाई? इंदाई काय म्हणते? विलास काकाला आमचा इलाज
ए इला इला इलास इला जावाई.
जावाई विसरला तर त्यांनी जावाई यो.
हा, मग पोरग आहे काय? मग दत्तक घेतलं काय?
तू तिकडे दाखव रे, त्यांचं पप्पाचा विषय चालू आहे.
काय हे आता लगीन करायचं आहे नी. स्थळ असेल तर सुचवा, मराठ्यापैकी पाहिजे. पोरग्याला 5-7 लाख रुपये पगार पाहिजे महिन्याला, त्याच्या खाली कॉम्प्रोमाइज केलं जाणार नाही. शेत किती का? शेत किती पाहिजे सांग तर.
बाबा 16 एकर बराव.
हा, लग्नाचा विषय बंद करतो.
बाबा 16 एकर बराव त्या मानाने.
तू बी असं ठरवायचं रे त्याच्या नादाला लागून.
कसलं तोंड केलं की खरं. आई शपथ अंके, ह्या साईडनं तुला सांगतो असला भारी लुक दिसायला तुझा. जरा हात काढ, खरं सांगालोय. हा बघ, हे एवढा नॅचरल. अरे एवढा हे आमचा मामा आहे.
नको, तू बंद कर जरा.
हे मामा आमचा नंबरात काढलं तर 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर, 4 नंबरचा मामा आहे. आणि ते सक्का मामा 5 नंबरचा, हे चुलत मामा 4 नंबरचा आहे. ह्या मामानं 20 वर्षापूर्वी ही बाई पळवून आणला होता, 25 वर्षापूर्वी. आणि त्यावेळी घरात जे वांदं लागलं तर ते वांदं बघायला आम्ही आज ह्या मामासंग चर्चा करायला. ही मामाची पोरगी आहे, हे मामाचं पोरग आहे, जे मगाशी बोललो हे मावशीचं पोरग आहे. आणि ही सून आहे जिनं हिचं वाटोळी केली. म्हणजे कमीत कमी सांगतो तुम्हाला, हिचं 16 किलो वजन कमी झालं फक्त हिच्यामुळं. काय त्रास दिला मला माहीत नाही. मामा आमचा पहिल्यापासून असा आहे, फ्रीजमधलं जे असायचं ते आता बंद झालं, 3 वर्ष झालं. ते आम्ही लहानपणापासून बघत होतो, आता तर वाट बघाल तो कदाचित असलं तर उघडून नियोजन लावता येते म्हटलं. तर मामा गप्प बसलाय, मामा छातीत दुखायलंय, मामा शिरा चोकोबत आतनमधनं त्या. आणि ह्याचा आनंद सगळ्यात जास्त मामीला झालाय. आणि सून म्हणाला मी घरात आल्यापासून सगळं डेव्हलप केलंय. आणि पोरगी हरकून सांगायला माझा पप्पा काय नाही बघा. हा.